सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकाचे आजचे बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा. आवक 3290 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक 1485 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 4450 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7035 रुपये, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक 1400 क्विंटलची. कमीत कमी दर 7095 रुपये, जास्तीत जास्त दर 7135 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आजचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.